साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
बॉबी बहुउद्देशीय मागासवर्गीय संस्थेच्या वतीने यंदाच्या वर्षी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्याचा निर्णय घेण्यात आला. रविवारी दुपारी भवानी पेठ येथील पिकनिक पार्क येथे बॉबी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या वतीने नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आल्याची माहिती बॉबी बहुउद्देशीय मागासवर्गीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अजित गायकवाड यांनी दिली.
यावर्षी दरवर्षीप्रमाणे मध्यवर्तीमध्ये सामील होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त सर्व धार्मिक तर समाजाला सर्व समाजाला उपयोग होईल असे सर्वच कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बॉबी उद्देशीय बॉबी ग्रुपच्या वतीनं आयोजित केलेले आहेत. आणि त्यानंतर मिरवणुकी मिरवणुकीचंही मोठं नियोजन बॉबी ग्रुपच्या वतीनं दरवर्षी असते. इथं जमलेल्या सर्व व माझ्या भीमसैनिकांना व स्टेजवर आम्हाला सतत मार्गदर्शन व आशीर्वाद असणारे सर्व आमचे नेतेगण.
या बैठकीच्या दरम्यान नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडीनंतर आमदार विजयकुमार देशमुख व शिवसेनेचे संपर्क प्रमुख पुरुषोत्तम बर्डे यांनी नूतन पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देत म्हणाले,
या ज्या भागात आम्ही जाऊ शकत नव्हतं आणि ज्या भागाचा विकास साधण्याचा प्रयत्न करत होतो, पण तिथं आम्हाला कोणी माणूस भेटत नव्हतं. पण आता भारतीय जनता पक्षामध्ये तीन नगरसेवक असे आहेत की जिथं आम्ही जाऊन त्या भागातला विकास करू, करू शकलो. आणि हे विकास होत असताना केवळ राजकारणच नाही तर समाजकारणही आपल्यासोबत जोडून घेऊन अनेक वर्षापासून ज्यांच्या वडिलोपार्जित वडिलांच्या कार्यकर्त्यापासून अजित भाऊंनी जे काम आजपर्यंत इथं उभं केलेलं आहे, या उभं केलेल्या कामाला मी असू द्या, बर्डे साहेब असू द्या, सातत्यानं तुमच्या भाऊ आम्ही तुमच्या पाठीमागं राहू. मगाशी आपले बनसोडे साहेब म्हणले की तुम्हाला जिल्ह्यामध्ये पाठवायला पाहिजे. या अगोदरही एकदा मला सांगितलं होतं की तुम्ही जिल्ह्याला अजित भाऊला सोडा आणि ताई तुमच्याबरोबर इथं भारतीय जनता पक्षामध्ये किंवा या इथल्या भागामध्ये सोलापूर शहरामध्ये काम करतील. पण भाऊ आता मी सांगू शकतो की तुम्ही जिल्ह्यामध्ये काम उभं करावं एक प्रकारचं चांगलं. आज इथे एवढं मोठी गर्दी जमली आहे केवळ तुमच्या कामामुळं, तुमच्या स्वभावामुळं. सगळ्या पक्षाचे लोक ह्या प-, या प-, ह्या मंचावर उपस्थित आहेत आणि या मंचावर उपस्थित असताना सगळ्या समाजाचे इथं कार्यकर्ते इथं उपस्थित आहेत. आपण जेव्हा लोकांचं काम करत असतो, सर्वसामान्य गोरगरिबाच्या ज्या मतीला धावून जातो, म्हणूनच एवढे सगळ्या लोकांची इच्छा असते की आपल्यातला जो नेता आहे ते नेता असंच काम राहावं, त्याच्या पाठीमागं आपली सगळ्याची ताकद राहावं, हे सगळे सांगण्यासाठी इथं आपल्या उपस्थित आहेत. आणि त्या ताक-, ते ही सगळ्याची ताकद आपण एक चांगल्या कामाला उभं करावं असं तुम्हाला सांगू इच्छितो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची जयंती बघण्यासाठी या महाराष्ट्रातली लोक सोलापूर शहरात येतात. प्रचंड गर्दी त्याला असते. आता इथले नेते आणि इथली ही गर्दी बघितली, माझ्या मते हे फक्त शोरूमचं आहे, अजून गोडाऊनला भरपूर आहे. तर त्यामुळं जयंती कशा पद्धतीने होणार याची झलक पहिल्या मीटिंगमध्ये दिसून येते. बऱ्याच जयंतीच्या मध्यवर्तीच्या मीटिंग होतात, त्यावेळेला सुद्धा एवढी गर्दी त्या नसती. हे अजित गायकवाडचं यश आहे. माझे त्यांचे संबंध त्यांच्या वडिलाच्या काळापासून आहेत. त्यांनी लहान असताना त्यांचे भाऊ ते कबड्डी खेळायला होते, एस आर गायकवाड त्यांना घेऊन येत होते. हां, मला वाटतं रमापती डॉक्टर आंबेड बा बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ व्हावं या चळवळीसाठी वाहून घेतलं त्यावेळेला त्यांनी अक्षरशः या पिढींनी कुटुंबाकडे सुद्धा त्यांचं दुर्लक्ष वीस वीस वर्ष झालं होतं. आणि अशा परिस्थितीत अजित भाऊने हे स्वतःचं स्थान जे निर्माण केलेलं ते अत्यंत महत्त्वाचं आहे. आता तुम्ही स्वतः मागणी केली जिल्ह्याचं नेतृत्व करा, हे त्यांच्या गुणाचं ते मोठेपण आहे, लक्षात ठेवा. पूर्वी शिवसेनेचं आणि भाजपचं या भागात काम करायचं म्हणत होतं तर फार अवघड होतं वीस पंचवीस वर्षापूर्वी. आता इथं चार चार पाच पाच नगरसेवक निवडून येतात. त्याचं मूळ कारण आमचे विजयकुमार देशमुख आहेत. त्यांचं काम असं आहे की ते सगळ्यांच्या ओटात आहेत, कोणाच्या दातात नाही. आज आम्ही मित्र म्हणून इथं एकत्र आहोत, पुढेही राहणार आहोत. राज्याचं राजकारण कशा पद्धतीने चालतं हे सांगायची गरज नाही. आज महाविकास आघाडी जरी कुठं असली, आमची आघाडी पूर्वी होती, आता येईल, पुढेही राहणार आहे.
दरम्यान या प्रसंगी सभागृह नेते श्रीनिवास कर्ली, नगरसेवक अमर पुदाले, नगरसेवक नारायण बनसोडे, नगरसेवक संजय कोळी, मधुकर दोडनोर, अशोक नवगिरे, सिद्धेश्वर पडागळे, अरुण भालेराव, पिंटू डावरे, अश्विन गायकवाड यासह बॉबी बहुउद्देशीय मागासवर्गीय संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.